नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या काय काय मी सेवा केल्या ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. खरं तर गुढीपाडव्याच्या दिवशीच ह्या सेवा शेअर करणं शक्य होत नाही, कारण सण म्हटलं की भरपूर कामं असतात आणि मग कामं करून शूट करून परत एडिटिंग करणं शक्य नाही होत, म्हणून थोडा उशिरा अपलोड करते हा व्हिडिओ. तर आज सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे केली, त्यानंतर घर स्वच्छ झाडून घेतलं आणि मिठाच्या पाण्याने फरशी पुसून घेतली. त्यानंतर घरातल्या देवांची यथासांग अशी पूजा केलेली आहे. तर आज पाडवा आहे, त्यामुळे सगळ्या देवांना पंचामृताने स्नान घातलं आणि स्वच्छ लखलखीत धुवून स्वच्छ आंघोळ घालून त्यांना त्यांच्या आसनावरती आसनस्थ केलं. हळद, कुंकू, अक्षता, फूल, धूपदीप ओवाळून त्यांची पूजा केली. आणि आजपासून चैत्र नवरात्र पण सुरू आहे, त्यामुळे मी या ठिकाणी कलश देखील स्थापन केलेला आहे. कलश तर आपल्या देवाऱ्यामध्ये असतोच, परंतु आजच्या दिवशी मी कलशाला पानं वगैरे लावलेली आहे. रोज कसं होतं की पानं लावणं आपल्याला शक्य होत नाही, मग आपण काय करतो, पाणी भरून ठेवतो, नारळ ठेवतो. परंतु आज मी कलश प्रॉपर आपण जसा नवरात्रात स्थापन करतो तसा केलेला आहे. कलशामध्ये पाणी भरून त्याच्यात हळद, कुंकू, अक्षदा, फूल, पैसा, सुपारी टाकलेला आहे. त्यानंतर 5 विड्याची पानं लावलेली आहेत आणि त्याच्यावरती नारळ ठेवलेला आहे आणि नारळाला सुंदर असा मोगऱ्याचा गजरा घातलेला आहे. खूप सुंदर मला गजरे मिळाले. म्हणजे काल मी जेव्हा फुल मार्केटला गेली होती ना, खूप फुलं होती, भरपूर व्हरायटी आलेली आहे फुलांची मार्केटमध्ये आणि त्याच्यामध्ये मोगऱ्याचा असा भरगच्चा असा गजरा मला मिळाला. मग मी तो खरेदी केला आणि बघा किती सुंदर असा आपला कलश दिसत आहे. अशा प्रकारे माझी घरातली देवपूजा झाल्याच्या नंतर मग गॅलरीमध्ये आम्ही गुढी उभा केली. गुढीची देखील अशी हळद, कुंकू, अक्षता, फूल, धूपदीप ओवाळून पूजा केली आणि सकाळी लिंबाचा पाला आणि गूळ यांचा नैवेद्य असतो, तोच नैवेद्य या ठिकाणी गुढीला दाखवला आणि आम्ही सगळ्यांनी पण तोच नैवेद्य खाल्ला. आज लिंबाचा पाला आणि गूळ एकत्र करून तो प्रसाद खाण्याला खूप महत्त्व असतं, त्यामुळे तो प्रसाद खाल्ला. त्यानंतर शेजारी तुम्ही बघताच आहे की तुळशीची पूजा केलेली आहे. तुळशीला देखील मी हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप वाहून पूजा केलेली आहे. अशा प्रकारे माझी गुढीची पूजा आणि तुळशीची पूजा करून झालेली आहे. त्यानंतर मी केंद्रातून गुढीपाडवा तोडगा आणला होता, तर तो या ठिकाणी मी असा पूजेमध्ये ठेवला होता मठातून आणल्याच्या नंतर. आणि ह्याचा शॉर्ट व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेलाच होता. तर याच्यामध्ये मला आहे ना एकात एक दोन तोडगे मिळाले होते. म्हणजे की पहिला होता तर जो आपण घरामध्ये स्वयंपाकघरात बांधायचा आहे. याच्यामध्ये 1.25 मूठ गहू, 1.25 मूठ नागकेशर, 1.25 मूठ खडामीठ, एक तांब्याचं कॉईन, एक रंगारी हिरडा, पादुका, हळकुंड, 1 रुपयाचं नाणं, हे सगळं होतं. आणि त्याच्यातच मला एक पांढरी पिशवी पण मिळाली होती, तर तिला पिवळं करून घ्यायचं. मग मी या ठिकाणी तिला हळद आणि पाण्याचं मिश्रण आणि अशी पिवळी करून घेतली ती पांढरी पिशवी आणि थोडीशी वाळवून घेतली. आणि त्याच्यानंतर हा जो तोडगा आहे गुढीपाडव्याचा जो मी विकत आणला होता, तर तो मी या पिशवीमध्ये भरला. आणि आता ह्या पिशवीला मी गाठ मारणार आहे चांगली. आणि गाठ मारून झाल्याच्या नंतर मी ती स्वयंपाकघरात ईशान्य कोपऱ्यात ती बांधून ठेवणार आहे. तर हा तोडगा अतिशय सोपा आहे, तुम्ही घरी पण करू शकता. म्हणजे त्यामुळे मी पाडव्याच्या अगोदरच ती शॉर्ट व्हिडिओ टाकला होता. अशा प्रकारे ही आपली पुरचुंडी तयार झालेली आहे. आता ही मी ईशान्य कोपऱ्यात ठेवणार आहे. आता त्याच्यानंतर जसं की मी म्हटलं होतं, ह्याच्यात मला एकात एक दोन तोडगे मिळाले होते. तर दुसरा हा आहे तो गृहसंरक्षणार्थ तोडगा आहे, म्हणजे घराचं संरक्षणासाठी. तर ह्याच्यामध्ये ही लाल पिशवी आणि लाल पिशवीमध्ये वडाची मुळी आणि रंगारी हिरडा आहे. अशा दोन वस्तू या पिशवीत होत्या. तर आता ह्या पिशवीची पण पंचोपचार पूजा करायची आहे आणि मुख्य दरवाजाच्या आतील बाजूने ही बांधायची आहे. तर आता ह्यात पण तोडग्याची मी हळद, कुंकू, अक्षता, फूल, धूपदीप दाखवून पूजा केलेली आहे. आणि हा देखील तोडगा म्हणजे याच्यावरती 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे, ही सेवा याच्यावरती करायची आहे. आणि तो नंतर मुख्य दरवाजा जो आपल्या घराचा आहे त्याच्या आतील बाजूला तो बांधायचा आहे. तर अशा प्रकारे हे गुढीपाडव्याचे अतिशय महत्त्वाचे असे हे दोन्ही तोडगे मी आज केलेले आहेत. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची सेवा ती म्हणजे की धनलक्ष्मी कुंचम सेवा. लक्ष्मी कुंचमची सेवा केल्याने याचे खूप चांगले रिझल्ट आहे, स्थिरलक्ष्मी आपल्याला प्राप्त होते. त्यामुळे मी तो धनलक्ष्मी कुंचम ऑनलाईन मागवला होता, तर खूप सुंदर आला तो. ह्याच्यामध्ये तुम्ही चांदीचा, पितळेचा किंवा तांब्याचा पण घेऊ शकता. तर या ठिकाणी मी तांब्याचा कुंचम घेतलेला आहे, त्याच्यावरती असं शंखचक्र.
आणि नाम म्हणजे व्यंकटेशाचं नाम आहे. आणि ह्याच्यासोबत मला मिळालं होतं नारळ आहे, हा 5 नारळ आहेत, पण मी इथं एकच घेतला होता. कवड्या आहेत 5, त्याच्यासोबतच आल्या होत्या त्या किटमध्ये. त्याच्यानंतर कमळगट्ट्याची आहे, गोमती चक्र आहे, हे सगळं 5च्या संख्येतच आलेलं आहे. आता हे गोमती चक्रानंतर कमळ आहे, हे गोल प्लेटेड आहे, कमळ आहेत, ही 5 कमळं आहेत. त्यानंतर हे मोती आहेत, मोती पण 5 संख्येत आहेत. आणि हा गुंजा आहे, ते पण 5 आहेत. आणि माझ्याकडे घरामध्ये सोन्याचे 2 कॉईन होते छोटेसे आणि चांदीचा पण कॉईन आहे, म्हणजे 2 कॉईन होते चांदीचे पण, ते पण मी इथे घेतलेले आहे. आणि सुट्टे पैसे असे घेतलेले आहेत मी कुंचम ठेवण्यासाठी. तर ही सगळी तयारी अगोदर करून घ्यायची आणि मगच पूजेला बसायचं. तर या ठिकाणी मी काय केलेलं आहे की माता लक्ष्मीला लाल रंग खूप आवडतो, त्यामुळे लाल रंगाचं वस्त्र मी या ठिकाणी अंथरलं आहे. तर याच्यावर तुम्ही जी सेवा करायची तुम्ही डायरेक्ट कापडावर करू शकता, परंतु माझ्याकडे असा छोटा पाट आहे त्यामुळे मी तो पाट मांडला आणि त्याच्यावर पण लाल वस्त्र अंथरलं आणि अशा प्रकारे मी थोडं आसन तयार करून घेतलेलं आहे. आणि माझ्याकडे गुलाब पाणी आहे तर मी ते सगळीकडे शिंपून घेतलं. तर गुलाब पाण्यामुळे काय होतं, वातावरण अतिशय सुवासिक होतं आणि खूप प्रसन्न वाटतं, त्यामुळे मी या ठिकाणी थोडंसं गुलाब पाणी शिंपडून घेतलेलं आहे. तर गुलाब पाणी शिंपडून झाल्याच्या नंतर आता मी या ठिकाणी अक्षदा घेतलेल्या आहेत, ज्या मी खाली कुंचमच्या पूजेच्या पूर्वी ते ठेवणार आहे. या ठिकाणी मी तामण घेतले, तुम्ही कोणत्याही धातूचं तामण वापरू शकता. तर माझा कुंचम तांब्याचा आहे त्यामुळे मी या ठिकाणी तांब्याचं तामण घेतलेलं आहे. त्याच्यावरती जोडपान घेतलेलं आहे आणि त्याला देखील हळद कुंकू अक्षदा वाहून घेतलेल्या आहेत. आणि आपल्याला भरलेला कुंचम असा पैशांवरती ठेवायचा आहे, तर तुम्ही या ठिकाणी 1 रुपयाचं, 5 रुपयाचं, 2 रुपयाचं, 10 रुपयाचे कॉईन वापरू शकता. ते या ठिकाणी मी 2 रुपयाचे कॉईन्स घेतलेले आहेत आणि त्याच्यावरती मी हा कुंचम ठेवलेला आहे. तर आता कुंचम पहिल्यांदा काय करायचं, त्याला कडेने हळदी कुंकू लावून घ्यायचे आणि आतमध्ये देखील हळद कुंकू आणि थोड्याशा अक्षदा टाकून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मगाशी मी ज्या वस्तू दाखवल्या त्या प्रत्येक वस्तू टाकायची आणि त्याच्यानंतर थोडेसे तांदूळ त्याच्यामध्ये घालायचे आहेत. तर आता हे घालताना काय करायचे की तांदूळ हा अखंड असला पाहिजे, तुटलेला तांदूळ नसावा. त्यामुळे या ठिकाणी अखंड तांदूळच आपल्याला वापरायचा आहे. तर हे बघा, प्रत्येक वस्तू ज्या आत्ता मी ताटामध्ये तुम्हाला दाखवल्या होत्या त्या प्रत्येक वस्तू त्याच्यात घालायच्या आहेत आणि वरून आपल्याला तांदूळ घालायचे आहेत. असं आपल्याला काइंड ऑफ लेयर्स लावायचे आहेत आणि आपल्याला तो कुंचम तांदूळ आणि त्या वस्तूंनी पूर्ण भरायचे आहेत. आता ह्या ज्या वस्तू आहेत ना सगळ्या दाखवलेल्या, ते सगळ्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे ती मातेच्या आवडती सगळ्या वस्तू आपण या ठिकाणी घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये छोट्या बांगड्यासुद्धा मिळतात, त्या पण तुम्ही वापरू शकता. लवंग वेलदोडे हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. केशर वापरू शकता. म्हणजे जे जे माता लक्ष्मीला आवडतं त्या त्या वस्तू आपण याच्यामध्ये वापरू शकतो. असं नाही की म्हणजे ह्या वस्तूसोबत आल्या तर त्याच वापरायच्या, तुम्ही ॲडिशन पण करू शकता किंवा तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही वेगळ्या वस्तूसुद्धा ह्याच्यात माता लक्ष्मीच्या आवडीच्या भरू शकता. तर अशा प्रकारे माझं कुंचम भरून झालेलं आहे आणि त्याच्यावरती मी एक चांदीचा कॉईन ठेवलेला आहे आणि कडेने मी अशी ती सोन्याच्या प्लेटेड जी कमळं आहेत ती कमळं लावलेली आहेत. आणि त्यानंतर मी गुलाबाच्या फुलांनी असं कुंचम सजवून घेतलेला आहे. तर लाल रंग माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे मी गुलाबाची फुलं वापरली आहेत. इथं मोगऱ्याचा गजरा आणलेला आहे आणि अशी पिवळी फुलं कडेने लावलेली आहे आणि सगळं ते पूजा सुशोभित करून घेतलेली आहे. आणि अतिशय मोगऱ्याचा वास खूप सुंदर सुटलेला आहे आणि खूप प्रसन्न वातावरण झालेलं आहे. त्यानंतर मी कुंचमची हळद कुंकू अक्षदा फूल वाहून पूजा केलेली आहे. कुंचमला धूप दीप दाखवून घ्यायचा आहे. त्यानंतर आज गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे माता लक्ष्मीला म्हणजेच कुंचमला. आणि त्यानंतर आपल्याला आरती म्हणायची आहे, पण तत्पूर्वी ही पूजा मांडत असताना आपल्याला देवीचे स्तोत्र, देवीची मंत्र सगळी आपल्याला म्हणायची आहेत. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही श्रीसुक्तम म्हणू शकता. त्याच्यानंतर नवार्णव मंत्र आहे तो म्हणू शकता. लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, देवीचे 5 मंत्र आहेत ते देखील आपण या ठिकाणी म्हणू शकता. म्हणजे जे जे तुम्हाला स्तोत्र येतात, मंत्र येतात ते सगळे तुम्ही या ठिकाणी म्हणायचे आहेत आणि म्हणून झाल्याच्या नंतर मग आरती करायची आहे. अशा प्रकारे ही पूजा करून घ्यायची आहे. आणि या ठिकाणी माझी धनलक्ष्मी कुंचमची पूजा संपन्न झालेली आहे. आणि खरं सांगू का, म्हणजे ज्या ज्या गोष्टी आपण ठरवलेल्या असतात आणि त्या अशा मनासारख्या घडल्या ना की खूप चांगलं वाटतं. आज इतकी गडबड होती, धावपळ होती आणि ह्या सगळ्या सेवा पण करायच्या होत्या. आणि आज मंगळवार पण आलेला आहे आणि गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तातला एक मुहूर्त पण आहे, त्यामुळे कुंचमची सेवा पण आज करायची होती, प्लस तोडग्यांची सेवा पण होती.
गुढी उभारायची होती, रोजची देवपूजा होती आणि आज स्वयंपाकसुद्धा गोडाचा करायचा आहे आणि इतकी सगळी कामं आणि असं कुठेतरी वाटायचं की होईल का नाही, होईल का नाही, पण खूप छान खूप सुंदर अशी पूजा झालेली आहे आणि एक आंतरिक समाधान या ठिकाणी मिळालेलं आहे. तर आजची झालेली सेवा मी स्वामींचरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.